हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात ही kulthachi amti खास करून बनवली जाते. कोकणामध्ये ह्या कुळथाचे बरेच वेगवेगळे प्रकार बनवले जातात. तर आज आपण बनवणार आहोत या कुळथापासून आमटी कशी बनवायची ते पाहूया. तर यासाठी आपण जे कुळीथ घेतलेले आहे ते कुळीथ मी 2 दिवस आधी पाण्यामध्ये भिजत घातले होते. दुसऱ्या दिवशी त्यातलं पाणी पूर्ण निथळून आपण एका कॉटनच्या कपड्यामध्ये घट्ट बांधून ठेवले आणि त्यानंतर तुम्ही ह्याला बघाल, ह्याला छान मस्त मोड आलेले आहेत. तर असे मोड आलेले हे कुळीथ आहेत ते आपल्याला आमटीसाठी वापरायचे. तर आता सर्वात आधी हे कुळीथ कुकरला शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी ह्यामध्ये 1 ग्लास पाणी आणि थोडंसं मीठ घेऊन हे कुळीथ कुकरला लावून 3 शिट्ट्या आपण काढून घेऊ. तर इथे आपले कुळीथ शिजून तयार झाले आहेत. आता यामध्ये थोडेसे कुळीथ आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. तर हे बारीक केलेलं कुळीथ शिजवलेल्या कुळीथामध्ये घालून मिक्स करून घेऊ. इथे आपण कढई गरम करून घेतलेली आहे आणि यामध्ये आपण 1 पळीभर तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये 7 ते 7 कढीपत्त्याची पाने आणि एक बारीक कापलेला कांदा घालून 5-6 मिनिटं परतून घेणार आहोत. कांदा लालसर झाल्यावर यामध्ये पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला घालून हे सर्व मसाले मिक्स करून घेऊ. यामध्ये एक बारीक कापलेला टोमॅटो घालून मंद आचेवर टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घेऊ. ह्यामध्ये आता 1 कप मालवणी वाटण घालून मिक्स करून घेऊ. आता यात आपण शिजवून घेतलेले कुळीथ घालून मिक्स करून घेऊ. आता तुम्हाला जेवढी आमटीची कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालून ढवळून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून ढवळून घेऊ. मीठ घालताना एक लक्षात ठेवायचं की कुळीथ शिजवताना आपण ऑलरेडी थोडंसं मीठ घातलं होतं, त्यानुसार यामध्ये आता मीठ घालायचं आहे. आता हाय फ्लेमवर आमटीला अशी छान उकळी आणलेली आहे. यावर आता वरून छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून ही आमटी ढवळून घेऊ. तर मस्त अशी आपली गरमागरम kulthachi amti तयार आहे. तर ही आमटी तुम्ही भातासोबत किंवा कशाही बरोबर खाऊ शकता. तर आजची रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच कळवा. आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसेच जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूला बेल आयकॉन प्रेस करा.